नमस्कार, Pune Digital Media मध्ये आपले स्वागत. मी श्री योगीराज परदेशी सांबरे. रविवार दिनांक आठ जून दोन हजार पंचवीस रोजी खडक प्रतिष्ठान ट्रस्ट सकल मा खडक मराठा समाजाच्या वतीने घोरपडी पेठ, गुरुवार पेठ, शुक्रवार पेठ या भागातील एकूण अडीचशे ते तीनशे विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. या कार्यक्रमात शिक्षण, समाजसेवा आणि आरोग्य क्षेत्रातील अनेक मान मान्यवरांचे उपस्थिती लाभली. सर्व मान्यवरांचे सकल खडक मराठा समाजाच्या वतीनं सत्कार करण्यात आले. यावेळी मान्यवरांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले.
आपले जे दानशूर व्यक्तिमत्व आहे त्यांचं आपण स्वागत करूया. पहिल्यांदा मी दानशूर व्यक्तिमत्वाविषयी थोडंसं चुकीचं असेल माझं म्हणणं, पण ते मी व्यक्त करतो की हे जे आपल्याला ज्यांनी देणगीतनं आपल्यासाठी विद्यार्थ्यांना दिलंय, आपण असं म्हणत असतो की अन्नदान हे सर्वात श्रेष्ठ दान, त्याचप्रमाणे रक्तदान हे सुद्धा श्रेष्ठ दान आहे. अन्नदान एका भुकेलेल्या व्यक्तीला जरी दिलं तरी त्याचं भाग्य खूप मोठं असतं, पुण्य मोठं असतं. त्याचप्रमाणे रक्तदान सुद्धा त्याचप्रमाणे जो बेडवर पडलेला असतो ऑपरेशनसाठी, त्याला ज्या वेळेला रक्ताची गरज असते त्याचे घरचे नातेवाईक, मित्र मंडळी ज्यावेळी रक्तासाठी फिरत असतात त्यावेळेला रक्ताची किंमत खरी कळते. त्यामुळं अन्नदान, रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ मानलं जातच, पण त्याचप्रमाणे ज्ञानदान हे सुद्धा सर्वात श्रेष्ठ आहे. पण ज्ञानदान करण्यासाठी जे आपल्याला साहित्य लागतं, म्हणजे काही वही असेल, पेन असेल, नोटबुक असेल, पुस्तक असतील, कंपास असतील, आणखी काही शालेय साहित्य, तर त्या साहित्याचं दान आपल्याला आज आपल्या समोर जे व्यक्तिमत्व बसलेली आहे, दानशूर व्यक्तिमत्व, त्यांनी आपल्याला दिलेले आहे. पण त्यांनी देताना त्यांनी कुठलीही अपेक्षा केलेली नाही. आपण समजा उदाहरण म्हणून सांगतो, एखाद्या देवळात जरी गेलो, गेल्यावर आपण गल्ल्यामध्ये काही देणगी टाकल्यावर देवाला म्हणतो मला सुखी ठेव, म्हणजे आपण मागतो देवाकडे काहीतरी देताना. तसं या व्यक्तिमत्वांनी आपल्या इथं बसलेल्यांनी आपल्याला जे देणगी वजा दान दिलेलं आहे त्यांनी आपल्याकडनं काहीही मागितलेलं आहे आणि काही अपेक्षा केलेली नाही.
एक उदाहरण म्हणून सांगतो, मी कुठल्याही देवाला नावं ठेवत नाही, मी नास्तिक नाही, मी सुद्धा देवभक्त आहेच आहे, पण अंधश्रद्धा पाळत नाही. समजा आपली लोक बघा बालाजीला जातात डिसेंबर एकतीस तारखेला आणि जानेवारी एक तारखेला, अशी दोन दिवसाचं दर्शन घेतात. बालाजीला का जातात? तर बालाजी आपल्याला परत धन देतो म्हणून. पण असं मी ऐकलेलं आहे, ऐकलेलं मला खरं आहे खोटं आहे माहित नाही, पण बालाजी पहिल्यांदा म्हणतो मला द्या तुम्ही काहीतरी, मग मी तुम्हाला देईन. असं बालाजीचं ते एक पुतळा किंवा त्याचं मूर्ती आहे. पण आपल्या इथले बालाजीपेक्षाही मोठी लोक मी मानील यांना, ते कदाचित चुकीचं असेल माझं म्हणणं, पण यांनी जे आपल्याला देणगी वजा दान दिलंय त्यांनी आपल्याकडनं काहीही अपेक्षा न करता दिलेलं आहे. त्यामुळं सर्वांनी त्यांचं पहिल्यांदा टाळ्या वाजवून आभार मानायचे. छत्रपती श्री शिवाजी महाराजांचं स्टिकर चिटकवलेलं आहे, त्यामुळं त्या वह्या तुम्ही एकदम व्यवस्थित वापरायच्या, कुठेही टाकायच्या नाही, कारण शिवाजी महाराज हे आपलं दैवत आहे, महाराष्ट्राचं नाही हिंदुस्थानचं दैवत आहे. म्हणून त्या वह्या तुम्ही एकदम व्यवस्थित वापरायच्या, कुठेही पायदळी तुडवायच्या नाहीत, हे प्रत्येकाने लक्षात घ्या. आणि आता आपले एक मान्यवर आपले आलेले नाहीत, ते नंतर आल्यावर आपण त्यांचा सन्मान करू. आता दोन शब्द पहिल्यांदा आनंद चक्रधर पाटील, कार्यकारी अध्यक्ष, एक दोन शब्द बोला. दुसरं मग आता अजय शेठ खेडेकर, माननीय माजी नगरसेवक, हे करतील.
सर्वांना नमस्कार. भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. धन्यवाद. आज या ठिकाणी खडक प्रतिष्ठान अखिल खडक मराठा समाजाच्या वतीने हा एक अनोखा उपक्रम या ठिकाणी केला जातोय. खरंच मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांचं आणि आपल्या खडक माहिती सर्व बांधवांच्या वतीने मी मनापासून अभिनंदन करतो की एक चांगला सुप्त उपक्रम या ठिकाणी केलाय, त्याबद्दल मी मनापासून सर्व खडक माहिती नागरिकांच्या वतीने त्यांचं सर्वांचं मी अभिनंदन करतो. मुलांना मी तुम्हाला सांगू काय सांगू का, एक छान गोष्ट सांगू का? ज्या वेळेस आम्ही शाळेत होतो ना, त्यावेळेस सुद्धा आम्ही तुमच्यासारखेच असे बसायचो की आम्हाला कोणीतरी वह्या देणारे, पुस्तक देणारे, खाऊ देणारे, मग आम्ही त्याची आतुरतेने वाट पाहायचो. पण एक तुम्हाला मी सांगतो मित्रांनो, आज आपण ज्या शाळेत जाता तिथं गुरु असतात, पालक, आपले पालक म्हणजे आपले गुरु म्हणजे आई वडील, तसे आपले जे शिक्षक शिकवतात ते आपले गुरु. आज छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या सर्व महाराष्ट्राचे, देशाचे गुरु आहेत. त्यांनी जो काय तंत्र मंत्र आपल्याला जो शिकवलं त्याच्यातनं निश्चयाचा महामेरू हे जे त्यांचं ब्रीदवाक्य आहे त्याच्या माध्यमातून तुम्ही काय शिकलं पाहिजे की मला एक निश्चय करायचा आहे. मी शाळेत जाताना आई वडिलांचा आदर करेल, जाताना आईच्या वडिलांच्या पाया पडेल, हा आदर घेऊन आपण आई वडिलांचा आदर घेऊन त्यांचा आशीर्वाद घेऊन रोज शाळेत जायला पाहिजे. छत्रपती छत्रपती शिवाजी महाराजांचा निश्चयाचा महामेरू जे म्हणलं जातं तर आपण एक ध्येय बांधलं पाहिजे की मला डॉक्टर व्हायचंय, वकील व्हायचंय, मला इंजिनियर व्हायचंय, मला कलेक्टर व्हायचंय, मला डॉक्टर व्हायचंय. यातनं तुम्ही ज्या वेळेस मोठे होताल आणि काही कमवण्याची भावना तुमची निर्माण होईल आणि त्या माध्यमातून ज्यावेळेस तुम्ही स्वतःचे स्वतः पायावर उभे राहता, आज तुम्हाला आई वडील शिकवतात, बरोबर की नाही? आई वडील तुम्हाला शिक्षण देणार, मोठं करणार, तुम्ही मोठं झाल्यावर कामाला लागणार, कोणी उद्योगपती होईल, कोणी डॉक्टर होईल, इंजिनियर होईल. पण त्यातनं एक बोधवाक्य काय घ्यायचं की मी माझ्या समाजासाठी काहीतरी देणं लागतो. दोन रुपये ज्यावेळेस मी कमवतो त्यातले वीस पैसे आपण समाजासाठी खर्च केले पाहिजेत, ही भावना प्रत्येक विद्यार्थ्यांनी लहानपणापासून रुजलो आणि आपण जे पैसे आई खाऊला देते, कशाला देते, त्याचं सेव्हिंग केलं तर त्याच्या माध्यमातून तुम्हाला जर चांगल्या काही गोष्टी करता आल्या तर त्या करता येतील. आज या ठिकाणी हा चांगला उत्सुक उपक्रम राबवला गेला, त्याबद्दल मी आयोजकांचे, व्यासपीठावर बसलेले सर्व मान्यवरांचे, गुरुवर्य नाना असतील, आनंदजी पाटील असतील, बरेच दिवसांनी आनंदजी दिसला, बरं वाटलं. आज आनंदजीच्या बाबतीत मी सांगतो की आपल्या भागातील उत्तमराव पाटील हे शिक्षण क्षेत्रातील बरंच मोठं नाव आहे. त्यांनी दोन चार संस्थांच्या पदाधिकारीचे डायरेक्टर होते. त्यांचे वडील काका यांनी सुद्धा फार मोठ्या प्रमाणात काम केले. शिवाजी मराठा संस्था ज्या शाळेत मी आनंदजी शिकलो, शेखररावजी पाटील आपले वडील, त्यांचा आशीर्वाद आमच्या कायम मागे होता. मी शाळा माझी शिवाजी मराठा ही शाळा होती, नंतर बावे स्कूल, नंतर गरवारे कॉलेज, मग लॉ कॉलेजला सिम्बोसिस, असा आपला एक दिनक्रम असतो. मित्रांनो तुम्हाला एक सांगतो, तुमचे जर आता दहावीच्या विद्यार्थ्यांना आपण एक पुस्तिका मी देतोय, त्याच्यामध्ये तुम्हाला करिअर मार्गदर्शन मिळणार आहे. अशा बऱ्याच गोष्टी तुम्हाला मी सांगतो का, तर आयुष्यामध्ये जेव्हा तुम्ही दहावी पासआउट होता त्यावेळी तुमचा जर निर्णय चुकला तर पुढे आयुष्यामध्ये आपल्याला बऱ्याच गोष्टींना फेस करावं लागतं, तोंड द्यावं लागतं. याच्यासाठी जे आईवडील सांगतील, शिक्षक सांगतील त्यांचा आदर करा. आज या निमित्तानं तुम्ही खडक प्रतिष्ठानच्या वतीने जो कार्यक्रम आयोजित केला, याला मला सन्मानित केलं, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो. जय जवान. धन्यवाद.
साहेब, त्यानंतर आपले दोन शब्द मनोगत, दोनच शब्दात मुलं ताटळलेली आहेत, तर डॉक्टर तळेकर आपले दोन शब्द बोलतील.
नमस्कार. सर्वप्रथम मी सर्वांचं इथे स्वागत करतो आणि हा जो आपला खडक प्रतिष्ठान खडक जे आहे मराठा समाजाचे समाजाने जो कार्यक्रम आयोजित केला आणि अतिशय स्तुत्य कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेला आहे. लहान मुलांना वह्या वाटप, बाकीचं विद्यार्थ्यांना जे प्रेरणा देण्यासाठी, त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी या सर्वप्रथम मी जे पदाधिकारी आहेत, या भागातले नागरिक आहेत मराठा समाजाचे, त्यांचं सर्वप्रथम मी अभिनंदन करतो या ठिकाणी. आणि असाच इथून पुढे तुम्ही कार्यक्रम हे करा, आम्ही सर्व लोक तुमच्या कायम पाठीशी उभे राहू एवढीच मी माहिती देतो. धन्यवाद.
धन्यवाद डॉक्टर साहेब. नंतर सामाजिक कार्यकर्ते ऋषिकेश उर्फ आबासाहेब बालगुडे आपले दोन शब्द मनोगत व्यक्त करतील.
सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित सर्व युवा वर्ग, वडीलधारी मंडळी, बंधू भगिनींनो, आपल्याला आज या ठिकाणी खडक सकल प्रतिष्ठानच्या वतीने आपल्याला ही वही देण्यात येणार आहे. आपलं ज्ञान हे भविष्य रूपात आपण आपल्या पुढील आयुष्यात या वहीच्या रूपात कुठं ना कुठं तो इतिहास घडवावा या निमित्त मी सदिच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हस्ते तीन तीन चार चार मुलांना वह्या वाटप करणार आहे. त्यानंतर आभार प्रदर्शन होईल. आभार प्रदर्शन झाल्यावर पाहुण्यांचं चहापान होईल. तोपर्यंत तुम्ही एक दहा मिनिटं फक्त बसायचे. त्यानंतर पुन्हा हे आपले कमिटी मेंबर तुम्हाला येऊन सगळ्यांना सगळ्यांना जे आहेत तेवढ्यांना वह्या वाटप करतील. त्यामुळं तोपर्यंत शांत बसायचे. आता पहिली इयत्ता पहिलीतले रियान सचिन सरपाले वह्या देतील आणि एक बिस्किटचा पुडा. सिद्धार्थ खाली बस, खाली बस. त्यानंतर वेदिका पायगुडे, प्रांजल उमेश शिंदे, वैभवी विश्वास मेरगू, श्रेयान सचिन कांची, जितेंद्र जगदाळे, स्वरा जितेंद्र जगदाळे. हॅलो. आता आनंद शेठ पाटील यांच्या हातून वह्या वाटप होईल. अपूर्वा गणेश सावंत.
इकडून घ्या तिला, इकडून घ्या.
इकडे थांब, इकडे बघ.
श्रीराज विजय केंद्रे, श्रीराज
जरा हे
नंतर राहिलेल्या विद्यार्थ्यांना वह्या वाट. देवराज ऋषिकेश बालगुडे, बाकीच्यांचा अल्पपार झाला की लगेच सगळ्यांना.